हा खासदार ज्या पद्धतीने सर्वांना आज गोल करण्याचं काम करत आहे, कुठलाच आमदार निवडून येत नाही, मग माणूस खासदार होतो कसा हे सुद्धा आपण शोधलं पाहिजे. कारण सगळ्यांनाच गाडायचं आणि मी मोठा झाला पाहिजे, सगळ्यांना गाडायचं आणि मी मोठा झाला पाहिजे. हडपसरला जा, अजिबात आमदार तिकडं आता अच्छे दिनचा आमदार आहे. अलीकडे या आमच्याकडं, तुम्ही सगळ्यांनी आपण अच्छे दिनचा आमदार केलेला आहे. त्याच्यात थोडंसं अलीकडे या, भोसरीमध्ये आमचा मित्रच आहे, सगळीच पाडून नारळावच गडी आमचा निवडून आला. त्याच्यात थोडंसं अलीकडे या, शिवसेनेचे सुरेश गोरे त्या ठिकाणी आमदार आहेत. पक्षाची किती मदत आहे मला माहीत नाही, पण एक चांगला कार्यकर्ता त्या ठिकाणी, नात्यागोत्याचं राजकारण त्या ठिकाणी सुरेश भाऊ आमदार आहेत. इकडं आपण आलो, महाराष्ट्रात एकच माणूस, मनसे आणि दिलशी, शरददादा आमदार आहेत. पण ह्या विचाराचा आमदार कुठल्याही तालुक्यामध्ये, पाचही तालुक्या सहाही तालुक्यामध्ये कधीच आमदार होत नाही. सुरेश गोरे अपवादात्मक आहे, पण त्यांना सुद्धा हे कधी ते म्हणतात लिंबू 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 टिंबू, पण लिंबू का म्हणतो आपण लिंबू? अरे आपली संस्कृती आहे की एखाद्याला जर कधी बाहेरून आला, दृष्ट लागली तर सहज म्हातारा माणूस त्या ठिकाणी वयस्कर ग्रस्त, वयस्कर महिला त्या ठिकाणी ते लिंबू उतरून टाकते की बाबा इडापिडा जाऊ द्या आणि बळीचं राज्य जाऊ द्या. एक चांगली भावना आणि संस्कृती माणसाची असते. हे म्हणतात मी लिंबू टिंबूला भेट नाही, तुम्हाला काय माहिती लिंबू काय. आता ह्याच अख्ख्या गटाला, अख्ख्या शिरूर लोकसभेला दृष्ट लागलेले आहे, म्हणून आता लिंबू उतरून टाकायचं आहे मित्रांनो, लिंबू उतरून टाकायचं आहे. आणि ते लिंबू एकदा त्यांच्यावर उतरून टाकलं की ते घरपोच लांडेवाडी, चिंता करू नका.